मी ॲडव्होकेट नीता जोशी, मी अध्यक्ष आहे गणेश बिल्डर्स स्कीम नंबर तीनचे. गणेश बिल्डर्स ही सोसायटी साधारण अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद सालापासून इथं अस्तित्वात आहे. तर साधारण दीडशे फ्लॅट धारक इथं राहतात. गणेश बिल्डर्सच्या बाजूला आहे अमोल नगर आणि त्याच्या पाठीमागे लोखंडवाला पार्क. ह्या तीनही सोसायट्यांना जोडणारा एकमेव रस्ता आहे हा अमोल नगर ते रुबी नगर असा. हा रस्ता दोन हजार सहा साली खासदार फंडातून सार्वजनिक बांधकाम विभागाने हा रस्ता बांधलेला आहे. हा रस्ता बांधण्यासाठी कॉर्पोरेशनने परवानगी दिलेली आहे हे त्यांनी सांगितलं, पण आज तागायत हा रस्ता वापरात येऊ देत नाहीत. वारंवार ह्या रस्त्यावरती अतिक्रमण केली जातात. हा रस्ता वापरण्यापासून प्रतिबंध केला जातो. अनेक वेळा तक्रारी केलेल्या आहेत. विद्यमान आमदार खासदार जे आहेत तिथले त्यांच्याकडे गेलेलो आहोत. त्या लोकांना हा विषय माहिती आहे, पण कुणी केवळ राजकीय अनास्था असेल किंवा महानगरपालिकेच्या त्या लोकांना इंटरेस्ट नाही आहे इथं, काय विषय आहे माहित नाही, पण वारंवार तक्रारी करूनही हा रस्ता वापरात दिला जात नाही. आणि रस्ता नाही तर ड्रेनेज लाईन ह्या नाही. गणेश बिल्डर्समध्ये ड्रेनेज लाईन आज तागायत झालेली नाही. एकोणनव्वद सालची ही साधारण सोसायटी आहे. आज तागायत तिथल्या लाईन जोडल्या गेलेल्या नाहीत. इथं राहणं मुश्किल झालेलं आहे गणेश बिल्डर्सच्या लोकांना. आणि त्यामुळे ह्या सगळ्या लोकांनी येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीवरती बहिष्कार घालायचं असं ठरवलेलं आहे. कुणीही मतदानासाठी बाहेर पडणार नाही.
टोटल किती आहे मतदार?
साधारण दीडशे फ्लॅट धारक आहेत इथं. सात सात आठशे तर आरामात मतदान आहे इथलं.